आदरपूर्वक, सन्मानपूर्वक अभिवादन करत दादांचं आगमन व्यासपीठावरती होणार आहे. मला विश्वास आहे की सबंध सभागृह अजितदादा, प्रफुल्लभाई आणि त्यांचे सर्व सहकारी ज्याला व्यासपीठावरती येतील त्याला प्रचंड उत्साहाने आपण त्यांचं स्वागत कराल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. दादा आता पोचतील म्हणून मी त्यांच्या स्वागतासाठी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या बाजूला जात तिथे जातो आहे. तिथे ध्वजारोहण होईल आणि बरोबर तीन वाजता या मुख्य कार्यक्रमाला सुरुवात होईल. आपण शांतपणाने अभूतपूर्व उपस्थितीमध्ये या ठिकाणी आलात, आपलं मी स्वागतही करतो आणि विश्वास व्यक्त करतो की सव्वीसावा वर्धापन दिन वेगळी ऊर्जा घेऊन आपण सगळेजण इथून निघाल. धन्यवाद.
सर्वांना विनंती, आपण आसनस्थ व्हायचं आहे, बसून घ्यायचं आहे.